लंबर डिस्क प्रोलॅप्स, आपण बऱ्याच वेळा ह्याला स्लिप डिस्क किंवा Sciatica असं सुद्धा काही वेळा म्हणतो. लंबर डिस्क प्रोलॅप्समध्ये काय होतं की दोन मणक्यामध्ये असणारा जेलसारखा पदार्थ असतो, ज्याला आपण डिस्क म्हणतो त्याला किंवा गादी म्हणतो. तर हा गादीचा पदार्थ आहे तो मागे सरकतो आणि ज्याच्यामुळे तो मज्जारज्जू किंवा एखाद्या नस ह्याच्यावर दाब करतो. तर ह्याच्यावर दाब केल्यामुळं त्याची लक्षणं दिसायला लागतात, जसं की पायांची ताकद कमी होणं, सुंदपणा जाणवणं, मुंग्या आल्यासारखं वाटणं किंवा मलमूत्राचा कंट्रोल कमी होणं, चालताना तोल जाणं, अशा पद्धतीची लक्षणं जी आहेत तर ती लंबर डिस्क प्रोलॅप्समध्ये दिसू शकतात. लंबर डिस्क प्रोलॅप्ससाठी ट्रीटमेंट म्हणजे बऱ्याच केसेसमध्ये शस्त्रक्रिया लागते किंवा काही वेळा औषधं आणि physiotherapy याचाही वापर केला जातो.